नमस्कार, मी वर्षा. आज आपण बनवतो आहे शेवग्याची रस्सा भाजी. तर मी अशी बनवते, तुमची पद्धत वेगळी असेल तर तुम्ही मला सांगू शकता. ओलं खोबरं असेल तरी ओलं खोबरं किंवा नसेल तर सुकं खोबरंही चालतं. सुकं खोबरं, कोथिंबीर, टोमॅटो, शेंगदाणा, आलं लसूण पेस्ट आणि धणा पावडर हे सगळं टप्प्याटप्प्याने वाटून घ्यायचं. सुकं खोबरं आहे मग त्यामुळे ते आधी वाटलं मी किंवा खोबरं मी आधीच वाटते, मग बारीक पेस्ट होते चांगली. मग त्याच्यात घालायचे बाकीचे मसाले सगळे, कांदा सॉरी टोमॅटो, धणा, आलं लसूण पेस्ट, कोथिंबीर हे वाटून घ्यायचं. आणि मग नंतर शेवट घालायचे शेंगदाणे. शेंगदाणे आधी नाही वाटत, नंतर त्याची एकदम खूप बारीक पेस्ट होते. आणि मग हे सगळं छान वाटून घ्यायचं. कढईमध्ये तेल घालायचं, जिरं घालायचं फोडणीला आणि त्याच्यात ना त्या तेलातच मसाले घालायचे, म्हणजे छान तवंग येतो वरती भाजीला. मग कांदा लसूण मसाला, लाल तिखट आणि हळद घातलं आणि लगेच मसाला वाटलेला घालून घेतला, नाहीतर मग ते तिखट करपेल म्हणून. आणि मग ते छान फ्राय करून घ्यायचं, परतून घ्यायचं थोडं तेल सुटेपर्यंत. परतल्यानंतर शेवगा घालायचा, शेवगा परतून घ्यायचा आणि मग त्याच्यात पाणी घालायचं, मीठ घालायचं आणि मग त्याला शिजू द्यायचा. समस्त शिजल्यावर गॅस बंद करायचा, कोथिंबीर पेरायची. भातासोबत चपातीसोबत हा रस्सा खूप मस्त लागतो. शेवग्याची सगळी टेस्ट उतरलेली असते. ज्यांना शेवगा आवडतो त्यांना ही भाजी खूप आवडेल, नक्की करून बघा. आमटीमध्ये वगैरे तर आपण घालतोच किंवा डाळीच्या ह्याच्यात पण शेवगा भाजी, डाळीमध्ये सुद्धा शेवग्याची भाजी करतो, पण अशी पण करून बघा, खूप छान लागते. आणि मग मला सांगा, कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. कशी झाली तुमची भाजी नक्की सांगा. तुम्हाला माझी रेसिपी आवडते का तेही सांगा. आणि जास्तीत जास्त मी कुठल्या रेसिपी बनवू, भटकंतीच्या की खाना खजानाच्या, तेही सांगा. म्हणजे मलाही आयडिया येईल की आपले कोणते व्हिडिओ चांगले जात आहेत किंवा आवडत आहेत लोकांना. तर प्लीज कमेंट करा आणि सांगा मला. हे कुकरमध्ये राहिलेला सगळा मसाला पाणी घालून त्याच्यात घालून घेतला आहे मी आणि तेवढ्याच पाण्यात शिजत ठेवला. छान झाली भाजी. या जेवायला गरमागरम भाकरी, चपाती, भात आणि शेवग्याची भाजी. Thank you for watching my channel. Share करा आवडल्यास.